नागपंचमी दिवशी हिंदवीने गायलेला गोड अभंग विठू माऊली तू माऊली जगाची.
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 विठ्ठला
विठू माऊली तू माऊली जगाची. विठू माऊली तू माऊली जगाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा. डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा.
अमृताची गोडी आज आली या अभंग.
अमृताची गोडी आज आली या अभंगा. विठू माऊली तू माऊली जगाची. विठू माऊली तू माऊली जगाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
अभंगाला जोड टाळची पळ्यांची.
अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला माय बापा.
विठू माऊली तू माऊली जगाची. विठू माऊली तू माऊली जगाची. माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
लेकरांची सेवा केली तू आई.
लेकरांची सेवा केलीस तू आई.
कस पांग फेडू कस उतराई.
कस पांग फेडू, कस होऊ उतराई.
तुझ्या उपकारा जगी तोड नाही.
तुझ्या उपकारा जगी तोड नाही.
संसाराची पंढरी तू, ओवळीन जीव माझा.
सावळे विठाई, सावळे विठाई.
विठ्ठला.
माय बापा विठू माऊ.
पूजा तुझ्या पाऊलांची.
जन्मभरी पूजा तुझ्या पाऊलांची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची.
विठ्ठला.
छान.